नमस्कार, मी सौ इंदू मंडलवार. Bhakti Rang चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्या मैत्रिणींनी सांगत होत्या मला की तुम्ही बालाजीचं सुद्धा भजन टाकत जा, म्हणून मी आज बालाजीचं भजन म्हणत आहे. भगिनीनो जाऊ आपण तिरुपतीला, भगिनीनो जाऊ आपण तिरुपतीला, व्यंकटगिरी बालाजीच्या दर्शनाला, व्यंकटगिरी बालाजीच्या दर्शनाला. भगिनीन जाऊ आपण तिरुपतीला, भगिनीनो जाऊ आपण तिरुपतीला, व्यंकटगिरी बालाजीच्या दर्शनाला, व्यंकटगिरी बालाजीच्या दर्शनाला. बालाजीचा घाट मोठा अवघड, गोविंद गोविंद मन चढू आपण घाट. बालाजीचा घाट मोठा अवघड, गोविंद गोविंद म्हणत चढू आपण घाट. पहिले नमन करू गणपतीला, पहिले नमन करू गणपतीला. भगिनीनो जाऊ आपण तिरुपतीला, भगिनीनो जाऊ आपण तिरुपतीला. पुष्करणीच करुणे स्नान, वराह मूर्तीचे घेऊ दर्शन. पुष्करणीचे करुणे स्नान, वराह मूर्तीचे घेऊ दर्शन. हार फुले घेऊ चला चला नारळाला, हार फुले घेऊ चल घेऊ नारळाला. भगिनीनो जाऊ आपण तिरुपतीला, भगिनीनो जाऊ आपण तिरुपतीला. पिवळा पितांबर भर जरी शेला, रत्न जडित मुकुट शोभे त्याला. पिवळा पितांबर भर जरी शेला, रत्न जडित मुकुट शोभे त्याला. कंठी हिऱ्याचा हार घातला, कंठी हिऱ्याचा हार घातला. भगिनीनो जाऊ आपण तिरुपतीला, भगिनीनो जाऊ आपण तिरुपतीला. दर्शन घेऊन आपण येऊ प्रसादाला, दर्शन घेऊन आपण येऊ प्रसादाला. प्रदक्षिणा करून आपण पाहू हुंडीला, प्रदक्षिणा करून आपण पाहू हुंडीला. भगिनीनं चुकलं. वडा लाडू घेऊन.